मामीजी, तिले माझ्यासमोर विचारून घ्या तुम्ही. हा, सगळं काही येते का नाही येत, हा, आणि सरकी सुधी राहते का नाही राहत, सगळं विचारून घ्या इथूनच. नाही तर मग तिथं घरी गेल्यावर अजून मग तुम्ही सांगितलं आणि हे केलं आणि ते केलं आणि मजबुरीत आली मी, नाही तर येत नव्हती, असं नाही पाहिजे मामीजी. हा, तुम्ही बोलावलं फोन करून म्हणून मी आलो. हा, चला बा, जाऊ द्या, होतच राहते म्हणून जाऊ द्या म्हटलं. आता आई बाबा मध्ये विचारून राहिले, काय झालं, काय झालं, काय झालं, काहून गेली, काहून गेली. हा, मला बरं वाटत नाही ना. हा, तुम्हाला तर आता सर्व हकीकत माहीतच पडली. आता तुम्ही माझ्यासमोर विचारून घ्या तिले, माझ्यासोबत राहायचं आहे, नाही राहायचं आहे, काय आहे काय नाही तिच्या मनात, हे विचारून घ्या तुम्ही.
म्हणजे तुमच्या बाबाले तुम्ही सांगितलं नाही का? आई बाबाले माहीत नाही का तुमच्या दोघांमध्ये असं झालं म्हणून?
नाही जी मामीजी, कसं सांगणार आहे तुम्ही सांगा बरं. हा, माय बायकोनं असं असं म्हटलं आणि तुमच्यासोबत राहायचं नाही म्हटलं, वेगळं राहायचं आहे म्हटलं, असं मी माय बापाले कसं सांगणार आहे? राणी अशी म्हणते बा म्हणून. हा, कसं सांगू मी? हा, मला लाज नाही वाटन का सांगायच्या वेळेस? कसं सांगू मी त्याले? हा, मले तर बोलनच, पण हिचा कमी राग करन का ते? हा, म्हणून मी सांगितलं नाही. मी लपव लपव करतो जी मामीजी. हा, पण कितीक लपवणार आहे तुम्ही सांगा बरं. हा, माणूस कसं थकून जाते. हिनं साथ द्यायला पाहिजे ना मला हर गोष्टीत. आता ठीक आहे, माई आई बोलते, हा, पण हिचंही चुकते ना मामीजी, हिचं नाही चुकत का?
नाही, बरोबर आहे जवाई, तुमचं सगळं बरोबर आहे. हा, तुमचं चुकलं नाही म्हणून तर मी तुम्हाला बोलावलं ना फोन करून. माझ्या पोट्टीतच खोट आहे. हा, पोट्टीत खोट राहिले. आता ते तशी वागणार नाही. तिनं मला शब्द दिला, तशी वागणार नाही आणि काही गरज नाही जी वेगळं राहायची. हा, सगळं बरोबर असलं, काही वांदा नाही, तर मग काय गरज आहे वेगळं राहायची आणि काय करावं लागते वेगळं राहून? हा, काही गरज नाही.
खूपच जास्त त्रास असता तर मग गोष्ट वेगळी असती मामीजी, पण तिले त्रास कोणताच नाही आहे ना मामीजी. मी पाहतो ना आता. आता माझ्या घरच्या लोकांना ओळखतो मी लहानपणापासून. हा, आता एक दोन शब्द बोलतेच आहे, प्रत्येक घरात वाजते आहे भांडे. हा, थोडंसं हिच्याकडून थोडंसंही सहन नाही होत. बोललं बोललं, केलं केलं, फुगणं आणि हे करणं आणि ते करणं, बस हिचं हेच चालू राहते. संध्याकाळी आलं का माझ्या डोकं खाणं.
मग तुमची आई बोलते तशीच ना सागरजी, बोलत नाही का? मग तुम्हाला माहीत नाही का? तुम्ही असे बोलून राहिले का जसं तुम्हाला काही माहीतच नाही खरं?
माहीत आहे मले, आई बोलते माहीत आहे. माहीत नाही आहे तर काय, पण तुले समजून घ्यावं लागेल का नाही? हा, तिच्या तोंडाला तोंड देऊ नको म्हटलं. किती वेळा म्हटलं मामीजीले समजत नाही का? म्हातारा माणूस आहे ते, कायले तिच्या तोंडाला तोंड द्या. आता आईले पडली सवय. हा, आता ते कशी जुनी बाई आहे, तिले लवकर उठणं, लवकर स्वयंपाकाले लागणं, लवकर आपले कामं आपटणं, हा, असं तिचं वाला स्वभाव आहे. मग हिनं वागावं नाही का तसं? हे 13 वाजता उठते, 14 वाजता कामं करते, 15 वाजता मग सर्वेले खाले देते. बोलणारच आहे ना मग हे.
जाऊ द्या आता, एवढी गलती माफ करा तुम्ही. मी सांगितलं तिले समजावून, बाई म्हटलं आपले कामं आपण करायचे. आ, कोणी काही म्हणो, आ, नाही समजत असन तुले तर सासूले विचारायचं म्हटलं, चांगलं प्रेमानं विचारायचं. विचारत जात जावं सासूले, प्रेमानं बोलत जा, प्रेमानं विचारत जायचं, आई आई करायचं चांगलं. आ.
आई? आजी आई तर म्हणता तिले कधी मी पाहिलंच नाही माझ्या आईले आई म्हणलं असं म्हणून तिनं. हा, तुम्ही तुम्ही, आम्ही आम्ही, हे करू काय ते करू, आई कधी म्हणलंच नाही तिनं. हा, आणि जेव्हा आई तिच्यासोबत बोलन तेव्हाच बोलते ते, नाही तर स्वतःहून कधी बोलत नाही. मग स्वतःहून बोलतच नाही.
स्वतःहून जर बोलली तर तुमची आई मग जास्तच हे करते मग माझ्यासोबत, म्हणून मला बोलूशा नाही वाटत.
काय करते सांग बरं, काय करते? स्वतःहून जर तू बोलली तर काय करते माई माय, सांग बरं.
म्हणजे त्या मग बोलते मग मले, अन तुले समजत नाही का? आणि तू लायण्याची मोठी एवढी मोठी झाली तर तुले अजून अक्कल नाही का? आणि हे नाही का आणि ते नाही का? तर बोलू दे ना हो बाई हो, बोलते तर बोलते तर बोलू दे. आ तू लहान आहे, त्या मोठ्या आहे, तुले समजत नाही म्हणून बोलत असन, सांगत असन, तू बी म्हणायचं हो बाई मले नाही समजत, सांगा तुम्ही समजावून मले. मग असं म्हणायचं, तू प्रेमानं बोलशील तर त्या बी प्रेमानंच बोलन. बाई आमच्या सासवा याच्यापेक्षा होत्या हो बाई. मग लटा धरू धरू आवरे म्हटलं, उलीस चूक झाली तर. माय लग्न झालं तर मला तर समजतही नाही होतं. आ 16-17 वर्षाचीच होती मी तेव्हा लवकर लग्न करे माय बाप. मग आणि इकडं आली नवरदेवाच्या घरी तर मला नाही स्वयंपाक ये का नाही काही ये. आ दोरी खेलो मी. आ तर माय ननद, मायवाल्या दोन्ही नंदा, मायवाल्या सासू आम्हाला शिकवलं सर्व काही, बोले पण शिकवे त्यावाल्या. मग मी त्याच्या समोर नुसते दोरीच खेळो. आ तर मला किती बोलत जाई, मी त्यासारखं केलं का बाई? आई तुझ्या जमाना वेगळा होता. अहो थेच म्हणत आहे, आमच्या जमान्यामध्ये आणि त्या जमान्यात लय फरक आहे. आमच्या जमान्यात नाही टीव्ही धडाची पाहाले भेटे आम्हाले. हा आता तर तुमची यूट्यूब आहे बाई, मोबाईल आहे तुमच्याजवळ, फटकन डायल केला का फटकन येते कोणतंही काही. आ खाण्या पिण्याचं सर्वच काही. आ तुम्हाला कुठंच हाला नाही लागत इकडलं तिकडं. आ चांगलं मन जिंकाचं बाप्पा सासू सासऱ्याचं. आई आई प्रेमानं बाबा बाबा केलं तर ते काही पागल थोडी आहे तुले हे करणार आहे. अजूनही तुझी गलती मानून घेत नाही मात्र. आ तू काहून एवढी जिद्दील झाली हो राणे, पहिले तर अशी नाही होती व. आ
नाही नाही मामीजी, हे गोष्ट तुमची बरोबर आहे. ते जितपणा जास्त करते, बोलत नाही तेवढी, पण आजकाल बोलायला शिकली, पण जितपणाही जास्त करते. हा असं वाटते तुम्हाला लय गरीब आहे, म्हणलं गरीब नाही आहे राणी, मला तसंच वाटे.
ते जवाई काय म्हणते पाय पाय, तुझ्या तोंडावर सांगून राहिले, पाय ते जवाई काय म्हणते. आता का तुझी कंप्लेंट आली बाई? हा लक्षात ठेवू राणे मी. हा त्या बाप तर तुले नंतर हकलून then, पण मी तुले घरात तू उभं नाही करणार बाई, कारण की डोळ्यानं पाहून राहिली मी सर्व गोष्टी त्या बरोबर आहे. आणि अशा जर घरात तू अशी करशील ना, आ तर त्यासारखी मूर्ख कोणती पोरगी नाही राहणार मग.
मामीजी, माय इले कोणताच त्रास नाही जी, विचारा माय तोंडावर विचारा. सांग बरं राणी, तुले काही माय त्रास असन तर सांग, सांग माय तोंडावर सांग जे काही असन ते.
नाही जी जवाई, तुमचा कोणताच त्रास नाही, तिनं सांगितलं मला. हा कोणताच त्रास नाही आहे तिचावाला, तिले फक्त तुमच्या आईचं थोडंसं हे आहे. तर तिले सांगितलं ना मी आता समजावून. आणि हिनं काही केलं गेलं ना तर तुम्ही पहिले मला फोन लावत जा, मी सांगतो मग इले कसं राहते ते. हिचं काय लपून नाही ठेवायचं. तुम्ही हे गोष्ट लपून ठेवून राहिली होती, बिलकुल लपून ठेवायचं नाही गोष्ट. बरं झालं त्या मला निर्मलाबाईनं सांगितलं आणि सूरजले तुम्ही सांगितलं तर, नाही तर माहीतच नव्हतं पडत मध्ये काहीच. बिलकुल लपून नाही ठेवायचं.
सांगू आता आईच्या समोर सांग आता, तू सरकी सुधी राहशील का नाही राहशील? मला आत्ताच इथं क्लिअर क्लिअर पाहिजे, नाही तर 10 वेळा नाही का तू इथं आणून देणं आणि नेणं आणि फालतू जीवनाचा तमाशा करणं हे नाही पटत मला. सारखं सुद्धा सांग मला आता इथं तुझ्या आईच्या समोर.
नाही म्हणत आता मी काहीच. मी मायावाल्या वेळेवर सगळे कामं धामं करत जाईन, बोलत जाईन मी तुमच्या आईसोबत चांगली.
फक्त तुमच्या आईले एवढं सांगता का मला मायावाले पहिलच्या घरचं काही काढायचं नाही म्हणा. हा, एवढं सांगा तुम्ही कृपा करून, बाकी काहीच नाही. ते बोललं नाही ना तर मी दुर्लक्ष करत जाईल आणि मी माझ्या कामं वेळेवर करत जाईल. आणि तुम्हाला म्हणतही नाही मी तुम्हाला अलग राहाय का काही का काही. बरं, अलग राहा आहे बाई तुमचं वालं आजकालच्या पोरीचं. हा, अलग राहा, अलग राहा. हा, माय बापा जवळून लेकरं पोरं पहिलेच लग्नाच्या पहिले अलगच राहते का? लग्न झाल्यावरच काहून अलग राहायची पाळी येते बा म्हणतो मी. आ, दोन्ही इकडून समजून घ्या लागते गोष्टी, इकडूनही समजा लागते, तिकडूनही समजा लागते. मग आपण थोडंसं प्रेमानं वागायचं बाई. राणे, तुला आता माय सांगणं आहे, आता बिलकुल हे आलं नाही पाहिजे.
नाही, तिचं जर आईचं काही चुकलं ना मामीजी, तर मी बोलतो. मागं हिच्या घरचं काढलं होतं, पहिलच्या घरचं, तर मी बोललो तिले, मलाही नाही पटलं. तिलेच काय तर मलाही नाही पटलं. पण आजकाल मी पाहून राहिलो ना, हिची गलती जास्त. आई इले बोलते ना तर हिच्या कारणामुळे बोलते.
हो, तर आता मान्य केलं ना मी ना, मान्य केलं ना मी ना आता. हा, आता नाही तुम्हाला चान्स देणार म्हटलं ना.
ठीक आहे ना, आता पाहू ना. आणि डबल मला हे अलग राहायचं मनाचं नाही तुला.
नाही म्हणणार, कधीच नाही म्हणणार आता अलग राहा म्हणून. चला मग आता जवाई, वाढतो तुम्हाला जेवण. आ, दोघे जण जेवण करून घ्या, मग वेळ नाही झाला पाहिजे तुम्हाला जाले, नाही तर राहून जा आजच्या दिवस.
जी मामीजी, राहत नाही मी, येतो शेताच्या घरून तिकडून. वाडा ताईवरी मी येतो. ते का म्हणा मला भेटून नाही गेला दादा म्हणा, तिले माहीत पडन तर येतो येतो तिकडून.
या मग पटकन या.
दादा, वहिनीला घ्यायला आला काय तू?
हो, आलो तिले घ्याले. लय दिवस झाले का नाही, 2-4 दिवस झाले, तर चला म्हटलं घेऊन या.
असं असं, बरं ठीक आहे ना, मग मी चाय गी बनवतो. बस ना, बोल त्या भावासोबत बोल, मी चाय बनवतो. सागर, चाय पिशील ना तू?
नाही ताई, चाय नाही पेत मी आता. जेवण वाढून राहिलं तिकडं, मामीजीनं स्वयंपाक बनवला तर मी का नाही जेवण करीन. आता कुठं चाय, राहू द्या. बसा ना, तू बी बस हो बाई, बस. छायाबाई बस बरं.
अरे पण राहून जा लागत होतं रे आजच्या दिवस. हा, इकडं राहता मस्त. हो ना, आजच्या दिवस राहून जाणार रे दादा.
अहो छायाबाई, सुट्ट्या नाही घेता येत मध्ये आता. ऍडमिशन चालू आहे का नाही, सुट्ट्या मारता येत नाही. आज मारली, मी म्हटलं चला इले घेऊन चाललं जाऊ म्हटलं.
काय झालं होतं रे दादा देवाला? वहिनीसोबत वहिनी 4-5 दिवस झाली इथंच आहे. हा, काय झालं होतं? आईनं सांगितलं काहीतरी झालं होतं म्हणून.
आईचा फोन आलता काय तुले? सांगितलं का तुले सर्वच?
अरे <laughs> कसं बोलतो रे सागर? हा, आता तुझी बायको बी इच्छीच होय. हा, बहीण बी दिली आमच्या घरी, मग आता इकडल्या तिकडं तिकडल्या इकडं गोष्टी माहीतच पडणार आहे. त्याच्यात काय? <laughs> तिले काय एवढा रागून राहिला तू? काय काय माझ्याजवळ लपून ठेवणार आहे का? जे आहे ते सांगणारच आहे ना वहिनीचं.
जाऊ दे, मला का नाही जेवण करतो आणि निघतो मी. ती भेट घ्यायला आलो होतो. चल मग निघतो.
काय राणीची भेट तरी घेतो. हा, चालली जाईन तर माहीत बी पडत नाही. झाली असं आता तिची तयारी गियारी.
तुमसे मिलने की तमन्ना है, प्यार का इरादा है और एक वादा है जानम.
अमाय बाई, हे भूताड कुठून येऊन राहिलं हो बापा? माया घरचं जाऊ देते का नाही जाऊ देत आता काय माहित. हा, अरे अरे अरे, इकडून येऊन राहिलं वाटते सूरजजी आणि हे श्यामभाऊ दिसते.
किधर जा रही फूलन देवी? हाँ, किधर जा रही?
घूमने को. क्यों, आओगे क्या आप?
अरे च्या बहीण माय बिन तर मस्त हिंदी झाडून राहिली होतो होता. हा झिपरे, हा कुठं चालली सांग पटकन. फुलन देवी गिवी काय बोलतो बी माझ्या बहिणीले? हा, <laughs> काही बोलतो का बी तू? <laughs>
पाहिलं ना आता कसे बोलते हे तर. हा, मला म्हणते कुठं चालली हिंडाले, आता कुठं जाणार आहे?
आता एकटी कुठं चालली म्हटलं? माय पोरगी गिरगी कुठं आहे? ते तर नाही दिसून राहिली त्या जवळ. कुठे गेली माय पोरगी?
तुमची पोरगी का? टाकली नेऊन जंगलात तिले. का हो?
ए श्यामे, पाय पाय, तुझी बहीण माय बहीण माय बहीण करताना पाय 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 कशी बोलते ती. जंगलात नेऊन टाकलं म्हणते माय पोरीली. अबे <laughs> तू विचारूनच तसा राहिला ना. कुठं गेली माय पोरगी तर? असं झोपली असं, नाही तर मग निर्मला काकू जवळ खेळत असं. <laughs> काय विचारतो बे तू? तू तुझ्या बहिणीकडून सोशीन बे. कुठं चालली हो तू? कुठं चालली?
आजी राणीला भेटायला चालली म्हटलं. राणी चालली ना आज गावाले, आणि तर ते भाऊजी आले, सागर भाऊजी, तर आज चालले ते. तुम्ही काहून आले कामावरून वापस? आ? कामाले गेले होते ना तुम्ही?
अबो ते रेतीने आली, रेतीने आले म्हणून मग बंद आहे काम, बंद ठेवलं काम. रेतीच नाही तर कुठं काम करू तिथं? माती लावू का? आणि नवरा आला, राणीला घ्या आले.
हो, म्हणून चालली मी भेटाले.
अरे त्या सायाला ना, चल चल चल, आपण जाऊच देऊ नाही आज तरी. चल बरं, त्या सायाला जाऊच देऊ नाही. हा, लय दिवसाचा टॅग देऊन राहिले ते सागर. हा चल बरं, त्या सागर लावले आज ना, आज मस्त आपण काही पार्टी करू बढिया. हा, त्याला ठेवू आपण, आपण जाऊच देऊ नाही आज. आज त्याला जाऊच द्यायचं नाही, कसंच करू. बहीण माझ्या बायकोचा भाऊ मागे बी बिना भेटल्यानंच गेला मध्ये. हा चल बरं, आज आज जाऊच देऊ नाही आपण, चल.
माय काय करते का बाई आता हे? आ जाऊ देते का नाही जाऊ देते? हे तर मस्त तोऱ्यात गेले बाई दोघंच्या दोघे बी. आ त्या सागर भाऊजी ते अडवाले. आ कसं करावं आता, जाव का नाही जाव आपण? आपण जर गेलो माग ते ह्यो माणूस मायावरच ओरडत. त्या सूरज पहिलेच बदमाश आहे सूर्या.
आता तरी चांगली राह हा. थोड्या थोड्या गोष्टीले मनाला लावून नको घेऊ हा बाई. सोडायला लागते, धरायला लागते, एवढं मनाला नाही लावून घ्या लागत बाई. मग असं जीणं मुश्किल होऊन जाईन बाई राणी. हा बरोबर जाय आता हा. हो आहे ना माझ्या लक्षात, तू सांगितलेल्या त्या गोष्टी आहे ना. माय बोलते तर चांगल्यासाठीच बोलते बाई राणी. हा तुले कालपासून बोलून राहिली, तुझं जीवन बरबाद नाही झालं पाहिजे म्हणूनच बोलतो ना माय तुले मी. आ माय काही मन नसन दुखत तू यात, मला चांगलं वाटन का पोरीचं असं बरबादी झाली सारखी झाली तर? आ तू सांग, बरोबर राय हा, चांगली राय माय आता हा? हो हो.
चल मग पटकन, गाडी तिकडे लावली आहे मी झाडाखाली, चल. अरे सागरराव, सागरजी. अरे सूरज होय का? ये ना, या या. काय बा तुम्ही बिना भेटल्यानंच चालले, या या म्हणून राहिले. अजून कुठं चालले कुठं तुम्ही? आज जायचं नाही कुठंच. आज आपल्या इकडं मस्त आपण आमच्या गावात राहा आज तुम्ही, जायचं नाही.
यानं काय लावलं बाई आता म्हणतातच हा सूरज ना <laughs> श्यामाई दिसते सोबत. <laughs> काय चालू आहे ना काय नाही तर काय माहिती यायचं.
नाही वा, जमत नाही राजे हो. कसे बोलता तुम्ही? तुम्हाला म्हणलं ना मग एखादी वेळेस राहू, एखादी वेळेस येईन सुट्टीच्या दिवशी तेव्हा राहीन. आता जमत नाही मला, जावं लागते. ऍडमिशन चालू आहे शाळेत आमच्या कॉलेजमध्ये, तर सुट्टी नाही घेत आहे ते. आज कसं अर्जंट काम होतं म्हणून आलो मी. जमत नाही सूरजराव. बिना भेट घेतल्यानंच जाता हो तुम्ही तर. आ तुमच्या बहिणी भेटताना बस झालं. आमचं काही आहे का नाही आहे? हा का नुसती बहीणच दिली तुमच्या गावात, आमच्यासोबत काही आहे का नाही तुमचं वालं? हा हो जी.
तसं म्हणून कसं चालत? आ <laughs> शामराव, तसं म्हणून कसं चालत? आ असं नाही, आता तुम्ही होते नाही घरी म्हणून म्हटलं वेळ होत होता, तर आता तुम्ही मला काय माहित तुम्ही येऊन राहिले बा म्हणून, नाही तर थांबलो असतो थोडा वेळ.
ते काही नाही, आता आता तुम्हाला जाऊ देत नाही आम्ही. तुम्ही थांबा आजच्या दिवस, मग उद्या जा. आज तुम्ही बिलकुल जायचं नाही, आमच्यासोबत राहायचं मस्त, आमच्यासोबत मस्त राहायचं, मस्त पार्टी फार्टी करू मस्त सागरराव. हा मस्त पावसात भाजी किती सर्व सर्व व्यवस्था करतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. एक दिवस सुट्टी घेतली काय फरक पडते? आमच्यासाठी एवढे नाही करू शकत का तुम्ही?
पार्टीचं राहू दे ना हो सूरजची, कधी करू ना आता. <laughs> नाही ना, आम्हाला सुट्ट्या घेता येत नाही, कॉलेजमध्ये कामं राहते, सुट्ट्या नाही घेता येत.
ते तुमची सुट्टी जाऊ दे तिकडे तुरी, आम्हाला काही नाही करत लागत ते सुट्टी तुमची. तुम्हाला आजचा दिवस पडलाच का नाही तुमचा आला, मग उद्या सकाळी मी तुम्हाला कॉलेजमध्ये सोडून देतो. किती वाजता राहते तुमचं कॉलेज? 10-11 वाजता राहत असेल का नाही? तर मग मी तुम्हाला बरोबर का नाही 10 वाजता सोडून देतो गाडीवर आपल्या.
गाडी मी नाही आणली हो सूरज <laughs> राव, गाडी मी नाही आणली. गाडी आणली मी ना, पण जमत नाही माझ्या राहणं, जमत नाही.
आई, हे यायचं वेगळंच चालू आहे. हां, मला तर असं वाटतं यायचं पार्टी फाटीचं काहीतरी असन बाई. हां, ते पाय सूरज कसा जवळ जाऊन बोलून राहिला. हा सूरज तर एवढा चॅप्टर आहे का नाही, का समोरच्या व्यक्तीला कसं आपल्या याच्यात घोई घोई करते का नाही माहिती पडू देत नाही. आणि सागर भल्ले साधे आहे. हा <laughs> काय सांगू काय करते तर आता. हो ना बाई, पाय ना.
तर चांगलंच आहे जी गाडी आहे तर तुमच्या बहिणीला खुशी होईल तुम्ही राहिली तर. आज आपल्या इकडं राहा, आपल्या इकडं आज मस्त आपण हे करू राहा.
पर्यंत जवाई पेते का गडे या?
पेते तुमचा जवाई, पेत नाही तर का, पण तुमच्यासारखा पेते तो. <laughs> तो काय रोज रोज पेते का? तुम्ही कसे पेता? 12 महिन्यातून एक वेळा तसं आहे त्याचं काम, म्हणून तो म्हणून राहिला तो.
अच्छा बहीण माबीन तर लग्नाच्या पहिले तर काही सांगितलं नाही, पेत नाही म्हणे पोरगा ना आता पेते.
अरे, आता काय सांगावं तुम्हाला, तुमच्या बहिणीनं सांगितलं खोटं बोलायला त्याला. मग तुमच्या बहिणीनं माहित होतं पहिलेच पेते बा म्हणून, पण सारखं नाही पेतो, 6 महिन्यातून 12 महिन्यातून एखादी वेळेस. हा कुठं वेळ भेटते की कामाच्या माणसाले?
शेतीला माहित होतं सगळं.
मग नाही तर का?
त्या बहीण तर पोटली भरली मग छाटी निघाली माई बहीण तर.
ती नाही निघाली सागरराव, ते तिला माहित आहे स्वभावले श्याम कसा आहे काय आहे बा म्हणून. शाक्ती कायची निघाली तुमची बहीण? हा बरोबर आहे तुमच्या बहिणीचं. बरं ते जाऊ द्या, तुम्ही आज जाऊ नका. राणे ते बॅग घेऊन जाय घरात आज, हे सागरराव राहते इथं. हा घेऊन जा, घेऊन जा बॅग.
अमाय, यायचं कसं होय गड्या?
कसे बोलून राहिली तुम्ही, मला जा लागते.
ते नाही बरोबर बोलून राहिलो आम्ही. कसं काय कसं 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 नाही, आम्ही बरोबर बोलून राहिलो. तुम्हाला उद्या कॉलेजमध्ये सोडायची जिम्मेदारी आमची. आज तुम्हाला जाऊ देत नाही तर जाऊ देत नाही.
का राजे हो तुम्ही सागरराव, नुसते आले का उठूनच पाहिता, आले का उठूनच पाहिता. आमच्या गावातले लोक काय तुम्हाला खाते घेते का काय? एवढे काय घाबरताचे आमच्या गावातल्या लोकांनी?
आता दादा याला घनश्याम दादा घाबरतच नाही म्हणते त्या बहिणी हे तो. हा आज यायला जाऊ देऊ नये आपण.
कसा बोलते बाई हा घनश्याम, हा? <laughs> बोलण्याच्या बाबतीत लय अरबट आहे बाई यावाला. <laughs>
तुम्ही काय जितपणा करून राहिले हो, तुम्ही सगळ्यात मोठे आहे ना. हा काम आहे राजे हो, मध्ये थांबता येत नाही. ते तुमचे काम राहू दे ना, आहे तर आम्हाला काम आहे, आम्ही काय रिकाम आहो का मग इथं? हा रिकाम राहिले तुम्ही, काम आहे काम आहे काम आहे त्या बहीण मा तर.
पाय हो बाई, <laughs> कसा बोलते हो हा घनश्याम वा. <laughs> त्या जवायले नाही का राग येन वा?
जाऊ द्या टिपरी तुमची कामाची, बंद करा ते टिपरी तुमची. <laughs> मला बायकोनं सांगितलं का शेखाचा भाऊ आला म्हणे, तर म्हणून मग मी इकडं आलो. हा, तुम्हाला हर वेळेस आले का चाललेच जाता, हर वेळेस आले का चाललेच जाता. आज जायचं तुम्हाला हेच नाही, आज बिलकुल जाऊ नाही, काही नाही, काही नाही. आज आमच्या गावातच काढा तुम्ही, आज तर कसंच जाऊ देत नाही. कसं करावं आता? आपतच आणली आहे ना. राणे, सांग ना हो दोन गोष्टी, कसं करावं तर हा. <laughs>
हा म्हणते तर राहून जा ना मग आजच्या दिवस. आता एवढे जण म्हणूनच राहिले तर राहून जा.
नाही, आज त्याला पर्यायच नाही ना, आम्ही पकडून ठेवू नाही इकडं, गद्यासारखं बांधून नाही ठेवून देऊ इकडं. जाऊ देत नाही ना त्याला आज. आज तर कोणत्याच हालतीत जाऊ देत नाही.
बरं बा, आता काय करावं मग? आता तुम्ही जाऊच देत नाही म्हणता. हा, ठीक आहे मग.
बरं जाऊ द्या, आमच्या जवळ याचा आज तर मुक्कामच आहे. हा, मी दवाखान्यात गेली होती, पण मले नाही का टायफॉईड निघाला जी, टायफॉईड निघाला मले. तर नाही का आता गोळ्या घेणं चालू आहे. डोकं खूपच दुखते मायवाला, डोकं खूप दुखाले. चढ उतार चढ उतार ताप आहे का नाही, तर उतरूनच नाही राहिला, आरामच पडून नाही राहिला. मग आज गेली दवाखान्यात तर टायफॉईड निघाला, टायफॉईड निघाली. आता पाहू धीरे धीरे, आता गोळ्या घेणं चालू आहे. डोकं भल्लं दुखते याच्यात. मग बरं करा आता तुम्ही पहा, व्हिडिओ कसा झाला तर सांगा मला, कमेंट्स करा. हा, अन लवकरात लवकर ताप उतरला पाहिजे बाई मायावाला. मले ना आज का नाही माया नवऱ्याकडं पाहुल्याही जात नाही बिचारा, बाहेरचंही काम घरचंही त्याईलेच करा लागते. आज मी केलंच नाही बिलकुल, कारण की माझ्याकडून आज व्यवस्थित हेच नाही होत होतं. हा, तर म्हणून मग आज नवऱ्यानंच केले सारे कामं घरचे, स्वयंपाक पाणी सर्व सर्व केलं आणि कामाले गेले ते. हा, तर मले पाहुल्याला जात नाही त्याच्याकडं बिचाऱ्याकडं. लवकर लवकर बरं झालं पाहिजे म्हणतो मी. कसं घरात बरं वाटते मग, आपण बरं असलं तर सर्व गोष्टी बरोबर राहते, असं आहे ना ते. मी म्हणतो देवाले का लवकर लवकर झालं पाहिजे बाई बरी मी. मग चला मग पा व्हिडिओ न कसा झाला काय झाला सांगा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचे सर्वाचे कमेंट्स वाचतो मी. हा.